तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करा, तहसीलदार दिप्ती रिठे यांचे पलूसवासियांना आवाहन. पलूस नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन व्हावे यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दिप्ती रिठे यांनी पलूस येथील सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेतली. नगर परिषदेच्या सभागृहात झालेल्या या बैठकीस मुख्य अधिकारी निर्मला राशीनकर यमगर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी आचारसंहितेबाबत मार्गदर्शन केलं. निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यापासून पलूस क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून या काळात नागरिकांनी आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करून योग्य ती दक्षता घ्यावी, असे आवाहन तहसीलदार दिप्ती रिठे यांनी केलं आहे. तहसीलदार दिप्ती रिठे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की आचारसंहिता कालावधीत योग्य ती दक्षता घेऊन आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होईल याची जबाबदारी प्रत्येक नागरिकांनी घ्यावी. शांततेत, निर्भयपणे आणि पारदर्शक वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.
माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडील दिनांक 4/11/2025 रोजीच्या अधिसूचनेनुसार पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला असून दिनांक 4/11/2025 पासून पलूस नगर परिषद क्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी माननीय राज्य निवडणूक आयोगाकडील वेळोवेळी प्राप्त निर्देशानुसार आदर्श आचारसंहितेचे पालन करून आचारसंहिता भंग होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी, अशी पलूस नगर परिषद क्षेत्रातील सर्व नागरिकांना निवडणूक निर्णय अधिकारी, पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 म्हणून मी आवाहन करीत आहे. धन्यवाद.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.